नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. कारण की मित्रांनो, आज MIDC Koregaon या ठिकाणी भव्यदिव्य मैदान पार पडत आहे. एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैल. कारण की मित्रांनो, त्या मैदानामध्ये आपल्याला दुसऱ्याचे गट एकूण पुरे पळून झालेले आहे आणि आता आदतचे सुद्धा गट पळून झालेले आहे. आणि आता मित्रांनो, आपल्याला या मैदानामध्ये सेमी क्रमांक कोणते कोणते नंदी पळणार आहे, आपल्याला हिंदकेसरी अर्जुन व हिंदकेसरी सुंदर व तसंच आपल्याला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या दावणीतला वादळ म्हणता महाराज कोणत्या सेमीत पळणार हीच अपडेट घेऊन आलेलो आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सर्वात पहिले आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण की मित्रांनो, आपल्याला दुसऱ्याचे सुद्धा सेमी खाली गेलेली आहे पळाला आणि आता आधीच्या सेमी काढणं चालू आहे. आणि आपल्याला सेमी क्रमांक दुसऱ्यामध्ये आपल्याला जो रणजित सरांचा सुंदर होता तो सुंदर कितव्या सेमीत पळणार आणि कितव्या तासावर पळणार तेच सांगणार आहे. कारण की मित्रांनो, आपल्याला सेमी क्रमांक 2 मध्ये सुंदर पळताना दिसणार आहे. दुसऱ्याच्या सेमी क्रमांक 2 मध्ये आपल्याला रणजित सरांचा सुंदर हा पळताना दिसणार आहे. आपल्याला राहिला प्रश्न मित्रांनो, दुसऱ्याच्या सेमी 1 मध्ये बकासूर नासाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव या नावाने सामन्यातली चिठ्ठी टाकलेली आहे मित्रांनो. आता त्या चिठ्ठीवर कोण पळालं होतं काय माहित दुसऱ्याच्या मध्ये, आता त्याच्या आपल्याला पाहताना दिसणार सेमी क्रमांक दुसऱ्यामध्ये. राहिला प्रश्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव यांचा महाराज महाराज कोणत्या सेमीत पाळणार, तर महाराज आपल्याला दुसऱ्याच्या सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 4 वर पळताना दिसणार आहे महाराज. महाराजची गाडी मधात लागलेली आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.